काही बघत नाही. मी जातीवादी नाही, मी कधी जातीवाद केला नाही आणि कधी आयुष्यात करणार सुद्धा नाही. फक्त माझं एक मत असतं, मी नेत्याला सोडित नाही. मग ते आमचे असू, ते तुमचे असू, ते कोणाचेच नाही, हे आपल्या कधीच कामाचे येणार नाही, म्हणून मी त्यांना सोडत नाही. काय करा, आता तेवढंच राहिलं आणि त्याला राहू द्या ना, आता दुसरं काय राहिले तेवढं तर म्हणून द्या. काय नसतं, शेवटी पाप केलं इथंच फेडावं लागतं. स्वतःचा भाऊ, स्वतःचे भाऊजाई आणि स्वतःचे पुतणे ओक्साबोक्शी जनावरासारखे रडतेत आणि उघड्या डोळ्या डोळ्यानं स्वतःला नेता मानणारा बघत असेल तर तुम्ही नेता असू शकत नाही, तुम्ही नेता असू शकत नाही. सोन्यासारखे ते छोटे छोटे लेकरं त्या मुंडे ताईची जनावरासारखे रडतात, बाप दिसत नाही. तुम्हाला ज्याच्यावरचे दुःख येतं ना त्याला कळतं. सणावाराच्या दिवशी जर बाप लेकराला दिसला नाही, अंधाऱ्या खोलीत जाऊन माणसं कोपऱ्यात बसून रडतात. मायबापा ही साधी सोपी गोष्ट नाहीये. एवढेले एवढेले लेकरं, सण आला, वार आला, एखादा उत्सव आला, एखाद्याचं लग्न कार्य आलं, ज्या दिवशी बापाचं छत्र नसतं त्या दिवशी कोणी नसतं. शेवटी त्या माय बा माय माऊलीला लेकरं पदरात घेऊन रडावं लागतं. लेकराची समजूत नाही काढू शकत ती. ज्या लेकराला कळत नाही आपला बाप कसा मेला, तिने काय सांगायचं? तिने जर विचारलं, पोरानं जर आईने विचारलं, आई माझा बाप कुठे आहे आणि कुणी मारलं, त्या माऊलीने काय सांगायचं? आणि इतकी क्रूर हत्या जर या प्रतीवर होत असेल तर अवघड आहे. या राज्यानं आणि या देशानं पहिल्यांदा बघितलं की खून केल्याच्या नंतर मांस काढून न्यायला जातो. खून करून मांस काढून न्यायचं आणि मारणाऱ्याला ते दाखवायचं. वारे मंत्री, तो तिथे उपलब्ध नाहीये, तो त्या बंगल्यावर नाही, म्हणून आठ दिवस मांस तसंच ठेवलं. काय म्हणत असेल त्या त्याच्या पत्नीचं, त्याच्या बापाचं, त्याच्या आईचं आणि त्याच्या लेकराचं काळीज काय म्हणत असेल? आमच्या बापाचं मांस आठ दिवस कोल्या कत्र्यासारखं रस्त्याने घेऊन हिंडलेली अवलाद या रस्त्यावर मराठ्यांना चलू द्यायचे नाही. आता तो तिथे चार दिवसाला आठ दिवसाला आला नाही, म्हणून हे मांस याने जशाला तसं त्याला दाखवायला ठेवलं. अरे बघणारे तरी किती बापाची अवलाद असणार आहे.
ही एका बापाची अवलाद बघूच शकत नाही. एखाद्याचा मांस मारल्याच्या नंतर सुद्धा बघू शकतो, त्याचाच मांस आहे का? आणि स्वतःला नेता म्हणून तुम्ही मुंबईत मिळता, स्वतःच्या जातीचा आमदार, खासदार, मंत्री म्हणून मिळता. इतकी नीच आणि नालायक अवलाद तुमची उभ्या महाराष्ट्रानं बघितली. त्या दोन्ही नेत्यांना माझं म्हणणं आहे, या लेकरांना तुमचं काय केलं की त्याच्या बापाच्या तुम्ही चिंधड्या चिंधड्या केल्या? काय केलं त्या माझ्या मुंडेला? कुणाची प्रॉपर्टी लुटली नाही, कोणावरती दरोडा घातला नाही. रात्रंदिवस कामाला कष्ट करून आपले लेकरं मोठे करत होता, आपले आई बापा आपले छोटे लेकर आणि बायको सांभाळत होता. त्याचा सुद्धा हरामखोरावर तुम्ही मुर्दा पाडलाय. बदला होणार, बदला होणार आहे. तुम्ही आनंद साजरा करता, तुम्हाला वंजाऱ्याचे मराठ्यांचे मत पाहिजे, तुम्हाला मुस्लिम दलितांचे मत पाहिजे, पण त्यांच्या लेकरा बाळाचे मुंडके सुद्धा तुम्ही छाटायला लागलात. तुम्ही सुद्धा पुढच्या काळात सोपं समजू नका. टोळ्या वाटतंय तुमच्याकडे, टोळ्या प्रत्येकाजवळ हे सुद्धा विसरू नका. लोकांना त्या वेळ आणि त्या रस्त्यावर यायला वेळ लागणार नाही. म्हणून गृहमंत्र्यांना सांगतो आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो, आरोपी अटक करा. लोकांनी जर कायदा हातात घेतला तर तुम्हाला सुद्धा रस्त्याने पाळता येणार नाही, लक्षात ठेवा. आम्ही माग हटत नसतो आणि परळी आहेत आणि त्या परळीतले लाभार्थी आम्ही नीट करणार आहेत म्हणजे करणार आहेत. एक महिन्याच्या नंतर शंभर टक्के परळीतले लाभार्थी नीट होणार आहेत. तुमच्या पाठीवर थाप टाकली पाहिजे. नेते म्हणून लोक तुमच्या जवळ आले पाहिजेत. मारता तुम्ही, लोकांना गुंतवता पण तुम्हीच, सोडून आणता पण तुम्हीच, आणि तुमच्या तिथं कामाला ठेवता पण तुम्हीच. अरे तुमची पैदास नेमकी कोणची आहे?
बापू आंधळेला मारलं, महादेव गुते गुतीला. ते धसांना सांगते आणि तुमचा बिराड बाहेर काढा सगळं. अरे जे होईल ते होईल, भ्यायचं नसतं, मर्दासारखं जगायचं या दुनियात. शिव म्हणून जगण्यात मजा नाही, एकच दिवस जगायचं पण वाघ म्हणूनच जगायचं. हा, नीट करायचं, यांना सोडायचं नाही. जात संपवायला लागली तुमची, जातीचे वाली व्हा, पदासाठी जगू नका, निवडून येण्यासाठी जगू नका. तुमची जात संपवत आणली, तिला संपून देऊ नका, त्याच्यासाठी वाली व्हा. पिढ्या पिढ्या तुमचं नाव घेतलं पाहिजे सगळ्यांना, असं वागा. स्वार्थ आणि पैसा कामाला येत नाही. हा समाज जिवंत राहिला पाहिजे, कामाला येत आहे. मी माझ्या समाजाबरोबर सगळ्या जातीचं काम करतो. माझ्या दारात आलेला बाप्पा मी माणूस माघारी जाऊ देत नाही. माझ्या दारात आलेला माणूस मी माघारी जाऊ देत नाही, त्या क्षणाला काम करतो. मग घडीभर तुम्हाला शा देईन, यांना शा देईन, दादाला. ते दुसरे आमदार कुठं रे, ते पळून गेलं काय? हाय फुटन फिटन बरं का नाही? पण मी माझ्या कोणताही आमदार खासदार मंत्री असू द्या, सगळ्या पक्षाचे, देवेंद्र फडणवीस साहेब सोडता सगळे मंत्री कामं करतात नाही. आपण का खोटं बोलत नसतो. देवेंद्र फडणवीस साहेब सोडता सगळे मंत्री खासदार आमदार विरोधी पक्षाचे सत्ताधारीच माझे काम करतात. कमवून ते म्हणतात या बाहेर लय फजीत झाली, तुम्ही जाणं ते देवेंद्र फडणवीस जाणं, निवडून आम्हाला यावं लागतं म्हणतात, रपा रप पडते मराठीच्या पोरं. मी गोरगरिबाच्या माणसाचं काम त्यांच्या हाताने त्यांच्यासाठी करून घेतो, माझ्यासाठी नाही. एक पाऊल माझ्यासाठी मी वापरला नाही, आणखीन मॅनेज बी झालो नाही, फुटलो सुद्धा नाही, होणार पण नाही कधी. मी परळीत गेलो, मला ताईनेच सांगितलं, मला माहित नव्हतं किती नीच अवलाद असावं बघा. तुम्ही यांच्या लेकरा बाळाचा तळतळाट दोघं पण घेऊ नका, तुम्ही दोनच नेते, दुसरे कोणी नाही, यांचा तळतळाट घेऊ नका. मी नुसता परळीत गेलो, पाच सात किलोमीटरच पुढे गेलो, लगेच या तिथं माणस बारा गुंठे देतो, बारा गुंठे शेजारी आणखीन दहा गुंठे, सगळंच घ्या पण बोलू नका आणि त्याच्याकडे जाऊ नका, माझ्याकडे. मी काय बोकडे बसवतो का तुमच्या त्यांच्या? लेकी बाळी न्याय देतो आम्ही, तिला बहीण मानलाय महाराष्ट्राची, भाऊ म्हणून माझं कर्तव्य पार पडतो.
म्हणजे तुम्हाला पैसे देऊन तो खून पचवायचा भावाचा, सख्या भावाचा? त्या चुलत्याला काय उत्तर देणार तू? तुझ्या चुलतीला काय उत्तर देणार? त्या पुतण्याला काय उत्तर देणार तू? तुझा बाप आम्ही रस्त्यावरती तोडला आणि तुम्हाला पैसे देऊन खून जिरवायला लावला. हे उत्तर ऐकायचे का पुढच्या काळात आम्ही? तुमचे जर पैसे आणि प्लॉट घ्यायचे आणि तुम्हाला खून जिरवायचा आणि गुंड वाचवायचे, तुमची भावजाई आणि भाऊ आणि ते पुतणी तुम्हाला वाचवायचे नाही, ही तुमची नियत. उद्या परत नेता म्हणून यांच्या घरी तुम्ही येणार आणि तुम्ही उघडपणे सांगणार भर रस्त्यावर दिवसा ढवळ्या तुझा.